नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. उद्या आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, तर त्या सर्वांवरती एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. फक्त आपण आपल्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी दुधापासून बनवलेला गोड पदार्थ बनवायचा. तुम्ही उपाय प्रत्येक पौर्णिमेला करा, नक्कीच तुम्हाला 5 पौर्णिमा होईपर्यंत या गोष्टीपासून म्हणजे तुम्हाला खूप फरक जाणवणार आहे. तुमच्या घरामध्ये वारंवार होणारा कलह, क्लेश, भांडण, तंटे हे जे आहे ना ते थांबणार आहे. उद्या नक्की गुरुपौर्णिमा आहे, तर तुम्ही दुधापासून बासुंदी बनवू शकता, खीर बनवू शकता. त्याचबरोबर दुधाचे खूप सारे पदार्थ बनवता येतात. तर आपण दुधापासून एक पदार्थ बनवायचा आणि आपल्या देवघरामध्ये हा नैवेद्य दाखवायचा. यामुळे तुमच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि तुमच्या घरातील जे काही क्लेश आहे ते संपून जातात. हा उपाय तुम्ही नक्की 5 पौर्णिमा करा, तुम्हाला खरंच खूप जास्त फरक जाणवणार आहे. तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर होणार आहेत. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.